महाबोधी महाविहार बनाया गया Buddhist सम्राट अशोक द्वारा। इसका संरक्षण किया गया Buddhist राजाओं द्वारा। बुद्धिज्म के अंत के बाद इसका रिस्टोरेशन एंड डेवलपमेंट किया गया Buddhist भिक्षुओं द्वारा। सबसे बड़ा श्रद्धा का स्थान ये बुद्धिस्टों के लिए, तो फिर इसकी मैनेजमेंट कमेटी में दूसरे धर्म के लोग क्यों है? हिस्टोरिकल आर्कियोलॉजिकल एविडेंस होने के बावजूद बुद्ध की मूर्तियों को अलग अलग देवी देवताओं के तौर पे बताया जा रहा है।
ये नकुल है, ये सहदेव है।
भारतीय संविधान हमें हमारे धर्म को पूरी श्रद्धा से निभाने का अधिकार देता है। किसी और धर्म के लोगों को क्या ये गवारा होगा कि उनके मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारे किसी और धर्म के लोग चलाए? नहीं ना। Bodhgaya temple management committee में Buddhist लोगों को रखा जाए और वहां हो रहा धार्मिक एनक्रोचमेंट रोका जाए। इस एक मांग के साथ पिछले दस दिनों से वहां भिक्षु शांति से प्रदर्शन कर रहे हैं। ये एक वर्ल्ड हेरिटेज साइट है, सारी दुनिया के बुद्धिस्टों के लिए एक पावन भूमि है। इसे सरकार के सहयोग और Buddhist मैनेजमेंट कमेटी द्वारा ही चलाया जाता है।
हम सीना तान करके दुनिया को कह सकते हैं, हिंदुस्तान ने युद्ध नहीं बुद्ध दिए।
Friends, good evening, Namaskar. I come from India, the land of Buddha. The teachings of Buddha are entwined with Indian ethos and continue to shape global thoughts. We are proud to be associated with the Met and remain committed to bringing the best of India to the world. A small Buddhist prayer that we can say on behalf of all of us and the entire humanity. Buddham Sharanam Gacchami. May the light of Buddha enlighten the world and all of us. Dhanyavad. Thank you.
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मला का नाही तुम्ही आता एक सोपा प्रश्न विचारतो तुम्हाला मी. राम मंदिर, आता राम मंदिराची देखरेख करणारी समितीमध्ये कोण कोण असायला पाहिजे? हिंदू पाहिजे ना? का तिथं ते बौद्ध लोकांनी ते देखरेख करायला घेतलं समिती बौद्धांची, किंवा त्यामध्ये माणसं सदस्य जर बौद्ध घेतले तर चालतंय? नाही. मुस्लिमांच्या मेक्का मदिनामध्ये हिंदू लोक चालतील का? त्यांच्या सदस्य जे असते देखरेखीसाठी त्यात ते चालतात का? नाही. चर्चमध्ये त्या चर्चच्या समितीमध्ये हिंदू लोक देखरेख करायला जातील का? म्हणजे ते समितीसाठी जातील का? किंवा बौद्ध तिथं जातील का? मुस्लिम तिथं जातील का? नाही. जसं मुस्लिमांसाठी मेक्का मदिना आहे, ख्रिश्चन लोकांसाठी जेरुसलेम आहे, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन त्यांचं ते पवित्र स्थळ आहे म्हणतात ना, तीर्थस्थळ त्यांचं. तसंच बौद्धांसाठी बोधगया जे बिहारमध्ये स्थित आहे ना, ते बौद्धांसाठी तीर्थस्थळ आहे. हे बोधगया जे ठिकाण आहे हे बौद्धांसाठी सगळ्यात महत्वाचं काय आहे तर गौतम बुद्धांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली ते झाड, ते बोधिवृक्ष हे बोधगयामध्ये इथून सुरू झाला होता बुद्धांचा खरा प्रवास. मग ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर बुद्धांनी भ्रमण केलं. प्रत्येकाला आपला धर्म जपायचा अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्या धर्मावर अतिक्रमण करणे.
आता त्या बोधगया मंदिरामध्ये मी जेव्हा आता व्हिडिओ बघितले, भरपूर व्हिडिओ बघितले, पण त्या मूर्त्या ज्या बनवल्यात ना त्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये बनवल्यात. आता आपण कसं फोटो काढताना दहा पोज देतो, तसंच त्या वेळेसचे जे मूर्तिकार होते त्यांनी त्यांच्या मूर्त्या तशा बनवल्या होत्या. पण तिथं जो काम करणारा बावळट पंडित आहे तो काय म्हणतो माहिती आहे का, की हे पांडव आहेत. कुठल्या अँगलने हे सगळे पाच पांडव दिसतात मला सांगा. किती चुतीयागिरी आहे बघा ही. खरं तर मला हे शब्द वापरायचा नाही, पण ज्या पद्धतीने हे बोलते, हे त्यांचं जे लॉजिक लावलं ना, ह्या गोष्टीमुळे मला असल्या शिव्या द्यावं लागते त्यांना. मग मला ह्या असल्या पंडितांना काय म्हणायचं माहिती आहे का, हे म्हणतात ना की बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत म्हणून. तुमच्या देवाऱ्यामध्ये तुम्ही कधी बुद्ध ठेवलाय का? बौद्ध धर्माचा इतिहास जर तुम्ही बघितला ना तर तेव्हा तुम्हाला कळेल, जेव्हा बुद्धांनी खरं ज्ञान सांगायला लोकांना सुरुवात केली ना की म्हणजे हे पाखंडवाद, हे देव देवता हे असलं काय नसते म्हणलं त्यांनी, फक्त मानवता हाच खरा धर्म आहे, ही शिकवण देण्यासाठी गौतम बुद्धांनी भ्रमण चालू केलं होतं. गौतम बुद्धाच्या ह्या शिकवणीचा परिणाम इतका लोकांवर झाला ना की त्या काळचे जे त्या काळातले जे हिंदू लोक, सनातनी धर्म होता तो इतका घाबरले होते ना की म्हणले आता आपल्या धर्माचं काय होईल. पण बुद्धांनी कधीच कुठल्या लोकांना फोर्स नाही केलं की तुम्ही हा धर्म स्वीकारा. बुद्धांना फक्त एकच शिकवण द्यायची होती की मानवता हाच खरा धर्म आहे म्हणून. पण हे सगळं त्यावेळेच्या लोकांना पटत नव्हतं, त्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांना त्रास द्यायला चालू केलं. आता ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय झाला, आज सुद्धा जेव्हा आपल्या भारतातून लोक बाहेर जातात विदेशामध्ये, तेव्हा ते काय म्हणतात माहिती आहे का, we come from land of Buddha, आम्ही बुद्धांच्या भूमीतून येतोय असं त्यांना सांगावं लागतंय. भारताला बुद्धाची भूमी म्हणून संबोधले जाते पूर्ण जगभरामध्ये. पण आता बघा दुर्दैव किती आहे की ह्याच बौद्ध लोकांना त्यांच्या पवित्र ठिकाणी जाण्यासाठी जागा नाही, त्यांना आंदोलन करावं लागतंय. त्या बोधगयाच्या मंदिरात जर गेले ना तर तुम्ही बघा तिथं जसं जसं मूर्ती आहेत ना बुद्धांच्या मूर्त्या, तिथे ह्यांनी हिंदूंच्या मूर्त्या जवळ ठेवल्यात त्याच्या, आता नवीन बनवलेल्या. ह्याच्यावरून दिसून येते की ह्या लोकांना बौद्ध धर्माबद्दल किती तिरस्कार आहे. आता आपण काय करू माहिती आहे का, इतिहासामध्ये जाऊ. जेव्हा सम्राट अशोक कलिंग युद्ध करून त्यांचं सगळं ते मनपरिवर्तन झालं, मग त्यांनी बौद्ध धर्म स्वीकार केला, तेव्हा त्यांनी पूर्ण भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार जे स्तूप आहेत ते बनवले होते, vihar बनवले होते, बाकीचे भरपूर काय काय बनवले होते त्यांनी. तेव्हा सम्राट अशोकांनी बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी जिथं गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ना त्या ठिकाणी एक महाविहार बनवलं होतं. मग त्यानंतर मौर्य किंवा गुप्ता हे जे राजवंश आले ह्यांनी पण त्या बोधगया महाविहाराचं रिनोव्हेशन करून करून चांगलं केलं. पण नंतर काय झालं, अकराव्या शतकामध्ये जेव्हा तुर्की आले ते त्यांनी ते मंदिर किंवा आपले जे जे काय काय होतं ना मंदिर vihar जे हिंदू लोकांचे असो किंवा बुद्ध लोकांचे असो, हे सगळं तोडून टाकले होते. मग नंतर सतराव्या शतकामध्ये अलेक्झांडर कनिंगहम जो आहे ना रिनोव्हेशन केलं. तर आता तुम्हाला हे मी शॉर्टमध्ये थोडा इतिहास सांगितला. आता हा इतिहास सांगण्याचं कारण काय, तर जेव्हा तिसऱ्या शतकामध्ये हे महाविहार बनलं होतं ना तेव्हाच्या काळात त्या मूर्त्या त्या जुन्या आहेत, आणि आता ज्या मूर्त्या ज्या तिथं शेजारी ठेवल्या गेल्यात, बुद्धांच्या मूर्ती शेजारी जे हिंदू मूर्त्या ठेवल्यात, हे काय अतिक्रमण आहे हे मला सांगायचं आहे. म्हणून तुम्हाला इतिहास सांगितला की तिसऱ्या शतकामध्ये जे ज्या मूर्त्या होत्या आणि ह्या ज्या मूर्त्या ज्या आता ज्या ठेवल्या त्या नवीन शंभर दोनशे वर्षापूर्वीच्या असतील काही ना, तर हे असं करायला नाही पाहिजे हे मला सांगायचं आहे. आणि आता हे जे आंदोलन चालू आहे ना हे ह्याच गोष्टीमुळे आहे की हे देवी देवतांचे जे आहेत ना ते मूर्त्या हटवा आणि दुसरीकडे ठेवा, एक दोन किलोमीटर जे अंतर असेल ना तिकडे ठेवा, म्हणजे तुम्हीही खुश, आम्हीही खुश. पण आता हे एवढं सोपं आहे, पण ह्यांना करायचं नाही का? तर ह्यांना बौद्ध धर्म आपल्या भारत देशामध्ये एवढा गाजतोय ना, तर ते त्यांना कमी करायचं आहे. हे आताच नाही, हे जे आदी शंकराचार्य होते ना, ह्या ह्यांनी पण ह्यांनी पहिला जो बौद्ध लोकांना जो विरोध केला हे आदी शंकराचार्य होते. तुम्ही दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करून मोठे होऊ शकत नाही. कसं असं माहिती आहे का, आपण जेव्हा दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करतो, त्यांना नीच दाखवतो, तेव्हा याचा अर्थ असा नाही की आपण मोठे होतो. मला एका गोष्टी सगळ्यात जास्त हसू येते आस्तिकबद्दल, जे लोक देवाला मानतात. हे लोक फक्त स्वतःच्याच देवाला मानतात, दुसऱ्या देवाला मानत नाहीत. मग तुम्ही देवाला मानणारे आस्तिक कुठले? मग तुम्ही आस्तिक नाही, तुम्ही तर आता बघूयात हे आंदोलन आता बुद्ध पौर्णिमेपर्यंत चालेल, काय होतंय त्याचा काय निर्णय होईल ते तुम्हाला मी सांगेन. खरं तर मला ही व्हिडिओ काढायचं कारण काय होतं माहिती आहे का, की हा जो मुद्दा आहे ना, हा ग्लोबल मुद्दा आहे. श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, व्हिएतनाम हे जे बाकीचे देश आहेत बौद्ध देश, त्या ठिकाणाहून जे लोक इथे येत होते ना, त्यांना इथं आल्यानंतर वागणूक बरोबर भेटत नव्हती ह्या कमिटीमुळं. त्याच्यामुळं हा मुद्दा एवढा जास्त वाढलाय. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठे व्हायला लागल्यात? आपल्या भारतात. मग आता हे आपलं कर्तव्य आहे की ह्या गोष्टीला आपण ग्लोबली अजून जास्त एक्सपोज केलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन ही आवाज उठवायचा आहे, एवढं सांगायचं होतं मला. तर बघा, तुम्हाला सोशल मीडियावर पण जसं जसं करता येईल तसं तसं तुम्ही ह्या गोष्टीबद्दल बोला. आता माझे असेच व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील ना, तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं असते, सांगायची गरज नाही. टाळा.